मी बापूराव परांजपे, राहणार वाकी. आमची सद्यस्थिती अशी कंडिशन आहे की आम्हाला आता सद्यस्थितीमध्ये गावामध्ये जाता येत नाही. प्रशासनाने आमची दखल घ्यावी, वाटल्यास प्रत्यक्ष येऊन पाहावे. सध्याची कंडिशन अशी आहे की सध्या आमची टू व्हीलर सुद्धा गावात जात नाही. ही आमची सध्याची कंडिशन आहे. मुलांना पाहिलं तर शाळेच्या समोर येऊन पाहायचं झालं तर शाळेच्या समोर सुद्धा असे मुलं आता सध्या आमची शाळेत जाऊ शकत.
तिथला व्हिडिओ भेटला ना?
तालुक्यामधील वाकी, दैठणा आणि पिंपळसुट्टी या ग्रुप ग्रामपंचायतचे वाकी येथील ग्रामस्थ दैठणा येथील ग्रामपंचायत कार्यालयासमोर आज सकाळपासून आमरण उपोषणास बसले आहेत. तुम्ही आज सकाळपासून आमरण उपोषण करताय, काय मागणी आहे तुमची, कशासाठी हे उपोषण सुरू आहे?
वाकी येथील प्राथमिक शाळा वाकी या रोडवर अतिक्रमण झालेलं आहे. काही लोकांनी अतिक्रमण केलेलं असल्यामुळं आम्ही त्यांना म्हणजे शाळेचं बी अतिक्रमण आहे, अलीकडला रोड आहे आणि दत्त गल्ली म्हणून आहे आमची कारंजकारची आहे ती बी सर्वांना आम्ही विनंती केलेली आहे पहिल्यापासून किंवा हे अतिक्रमण रोडचं काढा. वैयक्तिक अतिक्रमणाला आम्ही कधी काही कोणाला बोललेलं नाही, पण रोडचे अतिक्रमण असल्यामुळं शाळेचा भाताला जाणाऱ्या गाड्या, परत जे प्रशासक जे येणारे इलेक्शनच्या गाड्या, सर्व गाड्या जाणाऱ्या त्यांना सगळ्यांना अडचण येते. त्याच्यामुळे वारंवार त्या लोकांना आम्ही सांगून बी त्यांनी ते अतिक्रमण काढलेलं आहे.
लेखी स्वरूपात या अगोदर मागणी केली होती का?
लेखी स्वरूपात बी केलेले आहे आम्ही. बीडीओ साहेब, बागल साहेब येऊन गेले, तर त्याच्यानंतर ग्रामसेवक येऊन गेले, पण त्याच्यानंतर कुणी दखल घेतली नाही, त्यांना नोटीस नाही पाठवली आणि काही नाही आणि केलं.
मी गौतम ससाने, वाकी येथील रहिवासी असून गेल्या 28/5ला आम्ही तहसील कार्यालय, पंचायत समिती ASHTI. मी गौतम ससाने, आमच्या गावामध्ये वाकी या गावामध्ये वाकीच्या अंतर्गत येणारे जे रस्ते आहेत त्या रस्त्यावर काही लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे. त्यांना 2 वेळेस नोटीस पण दिलेल्या आहेत, त्यांना सांगितलेलं सुद्धा आहे. बीडीओ साहेबांनी स्वतः सांगितलेलं आहे, ग्रामसेवकनी स्वतः सांगितलेलं आहे, सरपंचांनी सांगितलेलं आहे. तसेच रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या ज्या नाल्यात 10 वर्षापासून त्या नाल्या एकदम चांगल्या होत्या, पूर्ण कॉन्क्रीटच्या नाल्या आहेत, त्या रस्त्यावरच्या नाल्या झाकून त्याच्यावर लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे. त्याचा परिणाम असा झाला की पावसाळ्यात जी निचरा होणारं सांडपाणी ते सगळं गल्लोगल्ली साचून मच्छर डास झालेले आहेत. आमच्या भीमनगरमध्ये जो एक बोर आहे त्या बोरमधून अक्षरशः पाण्यातून आळ्या निघतात. त्याच्यामुळे आम्ही निवेदन देऊन सुद्धा आमची प्रशासनाने कोणी दखल घेतलेली नाही. आम्ही त्यांना विनंती केली की आम्ही 3 तारखेला उपोषणाला बसणार आहे, जोपर्यंत आमचं प्रशासन दखल घेत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणून उठणार नाही. याची प्रशासनाने आमची काळजी घ्यावी आणि आमच्या गावातील नागरिकांना योग्य तो न्याय द्यावा, जेणेकरून आज सगळे रस्ते बंद झाल्यामुळे आमच्या गावातील शाळेतल्या मुलांना सुद्धा शाळेत जात येत नाहीत, सगळे खड्डे पडलेले आहेत. गावातून कोणाला जर पाहुणा आला तर त्याची मोटरसायकल गाडी कुठेतरी दुसऱ्याच्या रानात नेऊन लावावी लागते. त्याच्यामुळं प्रशासनाने आमची योग्य ती कारवाई दखल घेऊन संबंधित अतिक्रमण धारकावर योग्य ती कारवाई करावी नसता आम्हाला पुढचा मार्ग अवलंबायला नाही तर आम्ही परत निवेदन देऊन आम्ही बारामती पैठण जो आमच्या गावातून हायवे रस्ता गेलेला आहे, आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी रस्ता रोको करू.
पुढची भूमिका आपल्या आंदोलन
आलेलं नाहीये आणि आम्ही वारंवार सांगून बी ते अतिक्रमणवाले काही काढीत नाहीत. अरे तुरेच्या भाषे बोलते तर. आणि प्रशासनाने याची लवकर दखल घेऊन लवकरात लवकर याचा मार्ग काढावा, कारण की लहान मुलांची शाळा आहे आमच्या तिथं, त्यांना जायलाच तिथं मार्ग नाहीये. कसल्याही प्रकारचे टू व्हीलर आमच्या गावात जात नाही, मोठी गाडी जायचं तर लांबच राहिलं. आणि जे नाले असतात त्या नाल्यांवरच लोकांनी घरं बांधलीत. आमचं म्हणणं असं आहे की बाबा नाल्यांवरच नाल्या मोकळ्या करावं आणि जे सार्वजनिक रोड आहे तेवढे मोकळे करावं. एवढीच विनंती शासनाला, लवकरात लवकर त्यांनी मार्ग काढावा.
ग्रामस्थांनी नाल्यावरती घराचे बांधकाम करून अतिक्रमण केलं आहे. यामुळे ग्रामस्थांच्या आरोग्यास धोका निर्माण होत असून प्रशासनातील अधिकाऱ्यांनी देखील सकाळपासून उपोषण सुरू असून अद्यापर्यंत भेट दिली नाही. याच्यावरती प्रशासनाने तात्काळ अतिक्रमणधारकावरती कारवाई करावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार असल्याचा इशारा येथील ग्रामस्थांनी दिला आहे.
जर आपण आमचे Tejwarta हे चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर आताच Tejwarta न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा आणि अशाच ताज्या घडामोडींचे अपडेट्स मिळवत राहा. पाहत राहा फक्त Tejwarta news network.